लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हंटल की फर्निचर आणि फर्निचर म्हंटल की साईकमल ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच मिळेल आजच भेट द्या सायकमल फर्निचरला प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न दिवसापासून जो भयानक थरार चालू आहे एक आपली हिंदू मुलगी एक दाडीवाला घेऊन पडून जातो त्याला काय वाटलं आम्ही तुला सोडू का आम्ही काही छंड वाटलो काय अरे दादा तो अफजल खानची अवलाद आहे ना तर छत्रपतींचे अवलाद आम्ही आहेत सात दिवसापासून या घारगावमध्ये आम्ही आम्ही सगळी माहिती घेतली इथं किती जे हाती राहतात काय करतात हिंदूं मध्ये राहतात आणि आपल्या आया बहिणी पळवण्याचं षडयंत्र राखतात अरे तुम्हाला सांगतो या स्टेज वरून आमचं पाच वर्षाचं पोरग जरी मुतलं ना तर वाहून जाशान बसलेले हे कुठल्या जाती पातीत हे सगळे हिंदू आहेत ज्या पोलीस स्टेशन मध्ये आम्ही गेलो त्यावेळेस बघितलं ती मुलगी तिचं वशीकरण केलेलं होतं की ती तिच्या आई बापाला तिच्या मम्मीला वाखायला तयार नव्हती आई बी शुद्ध पडली आहे मुलीला सांगितलं जात बाई तुझी आई बी शुद्ध पडलेली आहे मुलगी म्हणते मला तिच्याशी घेणं नाही मी तिला ओळखत नाही हे कधी होत तर तिचा पूर्णपणे ब्रेन वॉश केलेला आहे तिला पाणी दिलं जात तर ती म्हणते मे तुम्हारे भगवान का पाणी नाही पिऊंगी आज से मैं मुसलमान हूं फार मदत केली त्यांचंही कौतुक मी करतो पण ही घटना घडली असता तो जिहादी होता तो घाबरायला तयार नाही किती भयानक असेल हातात हात घालून बसलेले यात मुलीचा दोष नाहीये पूर्ण प्राणवाश आहे त्या मुलाला कुठून फंडिंग होती त्याच्या सोबत कोण कोण आहेत याचा छडा तर पोलीस आहेत या घरगावमध्ये <laughs> जी गॅंग पसरले ती वायसी गॅंग असेल प्रशासनाला विनंती करतो हा चौगुले दाखवतोय ना एकदा हा हिंदू केलाय माझा मेसेज आहे अरे तू गांजाच्या तस्करी करतो आणि आमच्या पोळ्या बाबड्या आदिवासी समाजाला जेलमध्ये टाकतो याची बात चालून देणार नाही

बऱ्याच वेळा म्हणलं जातं का सर्व धर्म समभाव तो मुसलमान तसा नाहीये अरे बाबा आपली भूर्गी गेल्यावर मन कळत का तो मुसलमान कसा आहे ही सगळी हिरवळ आहे आता हा कोण चौल याचा अडण काय मराठीचे याचे पूर्वज कोण आहेत हिंदूचे हिंदू घ्याव तुम्ही आमची एक मुलगी नशात आमचे हिंदू धरून आणतील सगळे आंघोळ करतात तुमच्या सारखे आंघोळीचे नाही फक्त एकच महिला असते बायको म्हणून त्यांच्यामध्ये सतराशे साठ बायका असतात अशा पद्धतीने संगमनेर मध्ये अशा भरपूर घटना घडल्या त्याही वेळेस वास्तवराय साहेब त्यावेळेस नवीनच आले होते चोरवा नाका या ठिकाणी महिला उभ्या राहायच्या तर त्यांच्या कमरेला चिमटे घेत घेतल्या जायचे रिक्षा मध्ये ज्या वेळेस बसायच्या महिला रिक्षा ड्रायव्हर त्यांच्या कमरेला खोपरा मारत त्याच्या छातीला खोपरा मारायचा ते सगळं अतिक्रमण साफ केलं त्याबद्दल मी वाचवरे साहेबांचं सा अभिनंदन करतो <laughs> या संगम शहरामध्ये या बोकड्यांची वळवळ आम्ही बंद केलेली आहे मी विनंती करतो ह्या गावकऱ्यांना का त्यांनी या धारगाव मध्ये यांची वळवळ बंद करा नाही तर आपल्या मुली एक अशा त्यांच्या पाठी जातील बसा मग मोर्चे हे काढून उपयोग होत नाही यांच्यावर आर्थिक बहिष्कार टाकणे महत्वाचं ना आपल्या जीवावर जगणार आपल्या जीवावर पैसा कमावणार ना आपलीच आपलीच मारून जाणार हे चालून देणार नाही ठाकर समाजाचा आहे इथला कोण आई आज मी प्रशासनाला सांगतो त्या मुलाने ठाकर आपला हिंदू ठाकर घेऊन गेला दीडशे किलोचा गांजा तिथं विकत घेतला त्या मुलाच्या बोखंडी मारून पडून आला तर मुलगा ओडिशाला अटके अशा बऱ्याच हिंदू तरुणांनी गांजे तस्करी असेल गावठी कट्ट्या असतील याचा शोध पोलिसांनी घेतला पाहिजे जर याचा शोध घेतला नाही तर याच्यापेक्षाही पेक्षाही मोठं आंदोलन आम्हाला उभं करावं लागेल अशा तऱ्हेने ती मुलगी तर आपल्याकडे आणायचीच आहे पण हा जो आपण तांबोळी याच्या दुकानामध्ये चार पेडे नाहीये याला स्वतःचा घर नाहीये याला स्वतःची घालायला हंडरपॅन नाहीये हा आपल्या हिंदूच्या मुली पळून याची एवढी हिम्मत दाखवतो अरे याला आपण तरी अशा काम आपल्याला केलं पाहिजे काहीतरी हा विचित्र राक्षसी येत हिंदूंनी याच्यापासून सावध राहणं गरजेचं आहे आणि कुठल्या आया बहिणीला कुठलाही संकट आलं तर ही संघटना तुमच्या पाठीशी आहे कधी आमच्याशी संपर्क करा एकाही आया बहिणीच्या केसाला जरी हात लागला एकाचे हातपाय ठेवणार नाही एवढं आश्वासन मी तुम्हाला देतो आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नये आणि मला वाटतं घ्यायला लावणार नाही कारण डीवायस हे चांगले मिळालेले दुसरी अशी गोष्ट लँड मोठ्या प्रमाणावर चालू आहे ज्या फॉरेस्टच्या जमिनी त्याच्यावर अवैध अतिक्रमण काही त्यांनी केलेलं आहे असं कळलंय तर त्यासाठी गावकऱ्यांनी एक ठराव पास करावा जे बाहेर शे त्यांच्या आहेत त्यांची माहिती आपण ठेवावी गावात कोण येतं कोण जात काय करत याचा ग्रामपंचायत मध्ये त्याची नोंदणी असावी मला आता वाटतं त्यांचे रावळे देऊ नये जे आहे द्यावेत अशी विनंती मी करतो जय जय त्यांच्या अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र अर्धांगवायू मानपाठ कंबर आणि सांदेदुखी फिजिओथेरपी जल ॲक्युपंक्चर बाष्प जलचिकित्सा योग चिकित्सा मालिश चिकित्सा चुंबक चिकित्सा आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा संपर्क डॉक्टर रमेश पावसे ठिकाण हिवरगाव पावसा रायतेवाडी रोड तालुका संगमनेर संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस